राजाभाऊ वाजे, हेमंत गोडसे, शांतिगिरीमहाराजांनी बजावला मतदानाचा हक्क. नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. तसेच मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आपल्या परिवारासह मतदान केलंय. नाशिकमध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
नाशिककर बंधू आणि भगिनींनो, लोकशाहीचा उत्सव सण आज आपण साजरा करत आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या घरामधून बाहेर पडून तातडीने जाऊन मतदान करावं आणि आपला लोकशाहीचा हक्क बजावावा.
इलेक्शन कमिशननी दिलेले पास कोणाला दाखवायचे?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मुंगे महाराज भारत साहेबांचे वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही तत्वाप्रमाणे शांततेने निवडणूक प्रक्रिया चालू होती. चालू असताना अचानक त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन तेथील आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना धमकी दिली आणि भगवे कपडे घालू नये असं त्यांनी त्यांना काय केलं, आदेश दिला. आणि नुसता आदेश दिला नाही तर काही ना त्यांनी डायरेक्ट गाडीत बसून ती पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन आले. आणि मग त्या ठिकाणी आम्ही एकच त्यांना मुद्दा मांडला की जे काही आपण हा प्रकार केला आहे हा लोकशाहीला अत्यंत काळीमा लावणार आहेत आणि चुकीचा आहे. तर त्यामध्ये बाबा आमच्या वकिलांशी आम्ही संपर्क साधला असता वकिलांनी आम्हाला या ठिकाणी सल्ला दिला की त्यांनी आदेश दाखवा आणि आदेश दाखवला निश्चित आम्ही त्या आदेशाचं पालन करू. मात्र पोलिसांनी कोणत्याही आदेश त्यांनी न दाखवता मात्र ही अत्यंत अन्यायाची भूमिका केल्यामुळे आमची सर्व मंडळी या ठिकाणी दुःखी झालेली आहेत.
तर तुम्ही आता कोणाला भेटता काय?
आणि त्यामध्ये आमचे बघा या ठिकाणी प्रवक्ते श्री विष्णू तसेच आमचे लोकसभा समितीचे सदस्य राजा पानगावाने त्या ठिकाणी जे सर्व मुद्दे आम्ही लेखी मुद्दे साहेबांच्या पुढे मांडण्यात आले आणि त्यांना तोंडीसुद्धा सांगण्यात आलं की असा प्रकार जो घडला तो चुकीचा आहे, तर आपण त्वरित याला यासाठी काय काय निर्णय द्यावा. आणि मग त्यांनी त्या संपूर्ण या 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 गोष्टीचा विचार करून त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिला की लवकरच आम्ही या संदर्भात बंदोबस्त करूया.